75 वर्षांच्या शीलाजी आग्राच्या अरुंद गल्ल्यांमध्ये असलेल्या एका छोट्या घरात एकट्या राहत होत्या. एक काळ असा होता जेव्हा त्यांचे जीवन आनंदी होते. त्यांचे पती कैलासजी सरकारी कर्मचारी होते. पण त्यांचे पती गेल्यानंतर त्यांची पेन्शन हाच शीलाजींच्या जीवनाचा एकमेव आधार होता. दर महिन्याच्या 5 तारखेला पेन्शनचे पैसे त्यांच्या खात्यात आले की त्या राशन विकत घेऊन त्यांच्या किरकोळ गरजा भागवायच्या. अचानक एक दिवस त्यांची पेन्शन येणे बंद झाले. पहिला महिना उशीर झाला असेल असे त्यांना वाटले. दुसरा महिनाही वाट पाहिली, पण पैसे आले नाहीत. सलग 3 महिने पेन्शन न आल्याने त्यांची चिंता वाढू लागली. घरातील पैसे संपले होते आणि थंडीही वाढत होती. त्यांच्याकडे एखादी उबदार घोंगडी देखील नव्हती, ज्यामुळे त्यांना शांत झोप लागेल. एके दिवशी भूक आणि थंडीने त्रस्त होऊन ती जवळच्या किराणा दुकानात पोहोचली. दुकानदार राजेश त्यांना ओळखत होता. ती अनेक वर्षांपासून त्यांच्याकडून राशन विकत घेत होती. "बाळा, एका नंबरवर फोन करशील का?" थरथरत्या हातांनी त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या जुन्या डायरीतून एक नंबर काढला आणि त्याला दाखवला. "हा काकू, आता कनेक्ट करतो," राजेश म्हणाला आणि नंबर डायल केला. फोन वाजला. काही वेळाने दुसऱ्या टोकाचा फोन कोणीतरी उचलला. "हॅलो." हा आवाज त्यांचा मुलगा जीवचा नव्हता, त्यांची सून गीतू हिचा होता. "हॅलो सुनबाई, मी शीलाजी." पुढे काही बोलायच्या आधीच गीत रागाने म्हणाली, "तुम्ही पुन्हा पुन्हा फोन करून आम्हाला त्रास का देत आहात? किती वेळा सांगितले की आम्हाला त्रास देऊ नका." शीलाजींचे शब्द त्यांच्या ओठांवरच थांबले. त्यांचा आवाज गळ्यातच दाबून राहिला. "पण सुनबाई, मी फक्त." "हे बघा, आम्ही आधीच खूप त्रासात आहे. तुमच्या मुलाकडे एवढा वेळ नाही की दरवेळी तुमचं ऐकत बसायला. आणि नाहीतरी आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगितले होते की तुमची कसलीही जबाबदारी आम्ही घेणार नाही. त्यामुळे पुन्हा कॉल करू नका." असं म्हणत गीतूने फोन कट केला. शीलाजींनी हळूहळू फोन खाली ठेवला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. मग ती शांतपणे दुकानातून बाहेर पडली आणि छोट्या पावलांनी घराकडे जाऊ लागली. थंड वाऱ्याची झोक त्याच्या कमकुवत शरीरावर आदळत होती, पण तिला आता त्याची पर्वा नव्हती. मनावर भारी ओझं घेऊन ती विचार करत होती, का खरंच त्याचं या जगात कोणीच उरलं नाही? अचानक त्याच्या डोळ्यासमोर भूतकाळातील चित्रे चमकू लागली. मुलगा जीवचे लग्न ठरले तेव्हा तिला किती आनंद झाला होता. त्यांनी आपल्या मुलासाठी अनेक स्वप्न पाहिली होती. मला वाटलं की सुनबाई आली तर घरसुद्धा समृद्ध होईल, पण घडले उलटंच. लग्नानंतर काही दिवसातच सूनबाई गीतूने घरातील वातावरण बदलायला सुरुवात केली. पूर्वी ती गोड बोलायची, पण हळूहळू तिचं वागणं कडक होत गेलं. शीलाजी जेव्हाही काही बोलायचे तेव्हा गीत त्यांच्यावरच वाईट टीका करू लागला. "आई प्लीज, प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळ करू नको. आता हे घर माझंही आहे आणि मी माझ्या पद्धतीने चालवेन." शीलाजींना वाटले की सुनबाई नवीन आहे, त्यामुळे थोडी अज्ञान आहे. हळूहळू सर्व काही ठीक होईल.
पण काही महिन्यातच त्यांच्या लक्षात आले की त्यांचा मुलगा जीव आता पूर्वीसारखा राहिला नाही. आता आईच्या ऐकण्याऐवजी तो प्रत्येक गोष्टीत तो पत्नीची बाजू घेऊ लागला. एके दिवशी त्या जीवला म्हणाल्या, बाळा, तू या घरात राहून तुझ्या आईची काळजी घेऊ शकतोस. तुझी नोकरीही जवळच आहे. तेव्हा तिथेच उभा असलेले गीत लगेच बोलली की, जीव, आपल्याला इथे राहायचं नाही. माझे आईवडील पुण्यामध्ये राहतात. तिथले वातावरण चांगले आहे आणि तू आता काही लहान बाळ नाही जे आईशिवाय जगू शकणार नाहीस. गीतचे म्हणणे ऐकून जीवसुद्धा म्हणाला, आई, मी पण विचार करतोय की आपण पुण्याला शिफ्ट व्हावे. तिथे नोकरीच्या चांगल्या संधी आहेत आणि राहण्यासाठी चांगल्या सुविधा आहेत. शिलाजींचे हृदय हे पाहून धस्स झाले होते. ज्या मुलाला त्यांनी आपल्या मांडीवर खेळवलं, त्याचं पालनपोषण केलं, त्याची प्रत्येक गरज पूर्ण केली, तोच आज त्यांना सोडून जाण्याच्या गोष्टी करत आहे. काही दिवसांनी जीव आणि गीत पुण्याला शिफ्ट झाले. निघताना जीव आईशी काहीही बोलला नाही. तिला साधं हे सुद्धा बोलला नाही की आई, तुला पण सोबत घेऊन जाणार आहे. फक्त औपचारिक निरोप घेऊन तो निघून गेला. त्या दिवशी पहिल्यांदाच शिलाजींना वाटलं की आत्ता आपण खऱ्या अर्थाने एकटे पडलो आहोत. तेव्हापासून आज तागायत त्यांनी एकटेच दिवस काढले. पण त्यांना आशा होती की एक दिवस आपला मुलगा सुधरेल आणि आईसाठी त्याचे प्रेम जागृत होईल. पण आज जेव्हा गीतूचे कर्कश आवाज कानात घुमला, तेव्हा त्याची शेवटची आशाही संपली. ती थरथरत्या पावलांनी घरी पोहोचली. दरवाजा बंद केला आणि बेडवर बसली. बाहेर थंडी वाढत होती, पण त्यांच्या मनातील थंडी अजूनच वाढली होती. शिलाजी त्यांच्या छोट्याशा खोलीत शांतपणे बसल्या. बाहेरून थंड वाऱ्यांचे झोत खिडकीतून आत येत होते, पण त्यांनी ती बंद करण्याचा प्रयत्नही केला नाही. तिचं मन एका वेगळ्याच जगात गेलं होतं. एक असं जग जिथे ती एकटी नव्हती, जिथे तिचा मुलगा तिच्यासोबत होता, त्यांची काळजी करायचा. पण ही फक्त एक काल्पनिक गोष्ट होती. वास्तविकता यापेक्षा खूप कठोर होती. पोटात खूप दुखत होते. बहुधा भुकेमुळे दुखत असावे, कारण 3 दिवस झाले त्यांनी नीट जेवणही केले नव्हते. त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि ते कोणालाही मागणे ते त्यांना मान्य नव्हते. त्यांनी काहीतरी उरले असेल या आशेने त्यांचं कपाट उघडलं. आत काही जुने कपडे ठेवले होते आणि तिथेच कोपऱ्यात त्यांची पर्स पडलेली होती. तिने थरथरत्या हाताने ती पर्स उचलली आणि खोलून पाहिलं तर त्याच्यामध्ये फक्त 5 रुपयाचं नाणं पडलं होतं. त्यांची शेवटची आशा पण संपली आणि पुन्हा त्या येऊन बेडवर बसल्या. त्यांना काय करायचं ते कळत नव्हतं. तेव्हा अचानक शिलाजींना आठवलं की परिसरात एक मंदिर आहे जिथे संध्याकाळी प्रसाद वाटला जातो. तिथे जाऊन काहीतरी मिळेल याचा विचार केला. तेव्हा त्या हळूहळू उठत कमकुवत पायांनी चालत मंदिराकडे जाऊ लागली. वाटेत अनेक लोक त्यांना धडकले, पण कोणीही तिच्याकडे लक्ष दिले नाही. जेव्हा ती मंदिरात पोहोचली तेव्हा तिने पाहिले की प्रसाद हा पहिलाच वाटला गेला होता. ती काही काळ तिथेच उभी राहिली, हा विचार करून की कदाचित एखादा ओळखीचा कोणीतरी भेटेल जो त्याची मदत करू शकेल. तेव्हा एक तरुण जो मंदिराच्या बाहेर बूट हाताळण्याचे काम करत होता. तो तरुण त्यांच्या दिशेने आला आणि म्हणाला, "आई, तुम्हाला काही हवंय का?" त्याने काळजीने विचारले. शीलाजी संकोचून म्हणाल्या, "बाळा, मला खूप भूक लागली आहे. इथे काही खायला मिळेल का?" कसलाही विचार न करता त्या तरुणाने आपल्या पिशवीतून दोन फळे आणि ब्रेडचे पाकीट काढून त्यांच्या हातात ठेवले आणि म्हणाला, "हे घ्या आई, अजून काही हवे असेल तर मला विचारायला अजिबात संकोच करू नका." शीलाजींच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी थरथरत्या हाताने ते अन्न पकडले आणि त्या तरुणाला आशीर्वाद दिला. तो तरुण तिथून निघून गेला. पण शीलाजी तिथेच बसल्या आणि विचार करू लागल्या. एकेकाळी असा दिवस होता जेव्हा तिचा मुलगा जीव तिच्या छोट्या छोट्या गरजासुद्धा भागवत होता आणि आज एक अनोळखी तरुण तिच्यासाठी अन्न घेऊन आला. कदाचित आपल्या जवळच्या लोकांपेक्षा अनोळखी लोकच खरे आधार बनतात. शीलाजींना आत्ता समजलं होतं की आता त्यांना स्वतःच आपल्यासाठी काहीतरी करावे लागेल. असेच बसून असे दिवस काढता येणार नाही. पण मित्रांनो, त्याचा मुलगा जीव कधी परत येईल का? त्यांची पेन्शन पुन्हा सुरू होईल का? दुसऱ्या दिवशी सकाळी शीलाजी कशातरी उठल्या. रात्री खूप कठीण परिस्थितीत गेली होती. थंड, भूक आणि एकटेपणा या तिघांनी मिळून त्याला खूप कमकुवत केले होते. पण आज त्यांना कोणत्याही परिस्थितीत बँकेत जावे लागणार होते. त्यांना त्यांच्या पेन्शनबद्दल जाणून घ्यायचे होते, कारण अजून प्रतीक्षा करणे त्यांना परवडणारे नव्हते. त्यांनी स्वतःवर एक चादर ओढून घेतली, चप्पल घातली आणि थरथरत्या हातांनी दरवाजा उघडून बाहेर आली. रस्ता लांब नव्हता, पण प्रत्येक पाऊल त्यांच्यासाठी जड होते. कशीतरी हळू चालत ती बँकेत पोहोचली. बँकेच्या गेटपाशी पोहोचताच त्यांचे हृदय धस्स झाले, कारण आत लोकांची मोठी गर्दी होती. लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रत्येकजण आपापल्या नंबरची वाट पाहत होता. काही लोक जोरात वाद घालत होते, काही ओरडत होते, काही धक्काबुक्की करत होते. एवढी गर्दी पाहून शीलाजी घाबरल्या. ती विचार करू लागली, मी इतका वेळ उभी राहू शकेन का? कोणी मला मदत करेल का? तासनतास रांगेत उभं राहण्यासाठी इतकी ताकद त्यांच्या कमकुवत पायात नव्हती. काउंटरवर एक बँक कर्मचारी बसलेला दिसला. धीर एकवटून ती हळूच त्याच्याजवळ गेली आणि थरथरत्या आवाजात म्हणाली, "बाळा, मी शीलादेवी आहे. माझं पेन्शन गेले 3 महिने आलं नाही. तू पाहू शकतो का काय झालं आहे?" त्या कर्मचाऱ्याने डोकं वर करून तिच्याकडे पाहिलं. मग फारसं लक्ष न देता म्हणाला, "आई, आधी रांगेत या. बाकी लोकसुद्धा आहेत." "बाळा, मी खूप अशक्त आहे. मी जास्त वेळ उभी राहू शकत नाही," त्यांनी विनंती केली. "आई, सगळ्यांनाच घाई आहे. आम्ही कुणालाही असं पहिल्यांदा सोडू नाही शकत. तुमचा नंबर आल्यावरच बोलू," कर्मचाऱ्याने कठोरपणे उत्तर दिलं. शीलाजींचे मन दुःखी झाले. गर्दीत धक्काबुक्की चालू होती आणि त्यामध्ये ती स्वतःसाठी कोणतीही जागा बनवू शकली नाही. थकून ती एका कोपऱ्यात जाऊन बसली. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते अश्रू वाहणारे नव्हते, पाहणारे कोणीही नव्हते. मला आता माझ्या पेन्शनसाठी ही तळमळ करावी लागेल का? त्यांनी स्वतःलाच प्रश्न केला. तेवढ्यात अचानक आवाज आला, "आई, तुम्ही इथे का बसला आहात?"
शिलाजींनी डोकं वर करून पाहिले तर हा तोच तरुण होता ज्याने काल त्यांना मंदिरात जेवण दिले होते. बाळा, माझं पेन्शन बंद झालं आहे. माझं कोणीच ऐकत नाही, हळू आवाजात म्हणाल्या. त्या तरुणाने त्यांची अडचण समजून घेतली आणि क्षणाचाही विलंब न लावता बँक अधिकाऱ्याकडे गेला. काही चर्चेनंतर तासाभराने शिलाजींचा नंबर आला तेव्हा बँक ऑफिसरने तिची फाईल तपासली आणि म्हणाले, आई, तुमची पेन्शन यामुळे थांबवली आहे कारण तुमच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आणि आधार कार्ड अपडेट केलेलं नाही. ही कागदपत्रे जमा केल्याशिवाय तुमची पेन्शन सोडली जाऊ शकत नाही. शिलाजी काळजीत बोलल्या की मला तर हे कोणीच सांगितलं नाही. बाळा, मी अशिक्षित आहे. हे सर्व कशी करणार? रोहनने अधिकाऱ्याला विचारले, सर, आता काय करावे लागेल? अधिकाऱ्याने सांगितले की आईंना त्यांच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आणि त्यांचे आधार कार्ड अपडेट करावे लागेल आणि नंतर ही कागदपत्रे पेन्शन कार्यालयात जाऊन जमा करावी लागतील. शिलाजी घाबरत म्हणाल्या, बाळा, मला तर माहीत नाही की तिथे काय करायचं आहे आणि तिथं कसं जायचं. तेव्हा तो तरुण हसत म्हणाला, आई, तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला सोबत घेऊन जाईन आणि तुमची सगळी कामं करून देईन. तसे माझं नाव रोहन आहे. रोहनने घड्याळाकडे पाहिलं आणि मग शिलाजींना म्हणाला, आई, आता 5 वाजले आहेत. पेन्शन ऑफिस बंद आहे. तेव्हा तुमची सर्व महत्त्वाची कागदपत्रे काढून तयार ठेवा. आपण उद्या सकाळी तिथे जाऊ आणि सर्व कामे करून घेऊ. शिलाजींना सुटकेचा निश्वास सोडला आणि रोहनचा हात धरला आणि त्या म्हणाल्या, बाळा, आज तू नसतास तर मला हे सगळं कसं समजलं असतं? देव तुला आशीर्वाद देवो. तेव्हा रोहन हसला आणि म्हणाला, आई, मी आत्ता तुम्हाला कुठलाही त्रास होऊ देणार नाही. तुम्ही आता काळजी करणं सोडून द्या. शिलाजींना आज पहिल्यांदाच एकटे वाटत नव्हते. जरी त्यांचा स्वतःचा मुलगा त्यांना सोडून गेला होता, पण आज देवाने त्याची ओळख रोहनशी करून दिली होती, जो त्याची एवढी काळजी करत होता. शिलाजी सकाळी लवकर उठल्या. रात्रभर ती विचार करत राहिली की कसं देवाने त्यांच्या मदतीसाठी रोहनला पाठवून दिले. तिने तिच्या जुन्या बॉक्समध्ये ठेवलेली महत्त्वाची कागदपत्रे काढली. तिच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आणि आधार कार्ड होते. तिने तिच्या फाटलेल्या जुन्या साडीला व्यवस्थित केले आणि कागदपत्रे झाकण्यासाठी एक लहान कपडा घेतला आणि त्यात सर्व कागदपत्रे गुंडाळून ठेवले, जेणेकरून ती कुठे पडू नये. ठीक 9 वाजता दारावर थाप पडली. आई, तुम्ही तयार आहात का? रोहनने हसत विचारले. शिलाजींनी दार उघडले आणि म्हणाल्या, हो बाळा, मी सर्व महत्त्वाची कागदपत्रे ठेवली आहेत. आता फक्त काम लवकर झाले म्हणजे मनाला शांती मिळेल. चला आई, मी ॲटो बोलावली आहे, रोहन म्हणाला. दोघेही ॲटोमध्ये बसले आणि पेन्शन ऑफिसच्या दिशेने निघाले. ॲटो पेन्शन ऑफिसच्या दिशेने जात असताना शिलाजींनी हलकं स्मित हास्य करत रोहनला विचारलं, बाळा, तू माझं सर्व प्रश्न सोडवलेस, पण तू तुझ्याबद्दल काहीच सांगितलं नाहीस. तू कोण आहे? तू काय करतोस? तुझ्या घरात कोण आहे?
हे ऐकून रोहन काही क्षण शांत झाला. त्याच्या डोळ्यात हलकीशी वेदना दिसू लागली. एक दीर्घ श्वास घेत तो हळू आवाजात म्हणाला, आई, माझं या जगात कोणीही नाही. मी पूर्णपणे एकटा आहे. हे ऐकताच शिलाजींना धक्काच बसला. एकटा? पण का बाळा? रोहन मंद हसत उठला. मी लहान होतो तेव्हाच माझ्या आई-वडिलांचा अपघातात मृत्यू झाला. मला भाऊ बहीणही नव्हते. त्यावेळी मी फक्त 10 वर्षाचा होतो. अनाथाश्रमात राहिलो, तिथे शिकलो आणि मग कशीतरी खाजगी नोकरी मिळवली. आता फक्त मी आणि माझे आयुष्य एकट्याने जगत आहे. रोहनचे बोलणे ऐकून शिलाजींचे मन भरून आले. त्यांनी त्याचा हात घट्ट पकडला आणि भावूक होऊन म्हणाल्या, बाळा, तू अनाथ आहेस असं पुन्हा कधीही बोलू नकोस. रोहनने त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिलं. जोपर्यंत ही आई जिवंत आहे तोपर्यंत तू एकटा राहणार नाहीस. तू माझ्या घरी माझ्यासोबत राहशील. हे ऐकून रोहनचे डोळे ओले झाले. पण आई, मला तुला त्रास द्यायचा नाहीये. शिलाजी हसल्या आणि म्हणाल्या, त्रास? अरे, देवाने तर माझ्या आयुष्यात पुन्हा आनंदाची भेट पाठवली आहे. आता ना तुला एकटे राहण्याची गरज आहे ना मला. रोहनचा गळा भरून आला. त्याने वाकून शिलाजींच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाला, आई, खरं तर जेव्हापासून मी तुला भेटलो आहे तेव्हापासून मलाही असंच वाटत आहे की आता माझ्या आयुष्यातील पोकळी भरून गेली आहे. शिलाजींनी त्यांच्या डोक्याला प्रेमाने हात लावला आणि म्हणाल्या, म्हणून आत्तापासूनच तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझी आई आहे. पेन्शन कार्यालयात पोहोचल्यावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रोहनने शिलाजींना बसवले आणि तो स्वतः रांगेत उभा राहिला. अर्ध्या तासानंतर त्याचा नंबर आला. अधिकाऱ्याने फाईल तपासली आणि म्हणाले, तुमच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र बरोबर आहे, पण तुम्हाला याला सत्यापित व्हेरीफाय करावे लागेल. आधार कार्ड देखील अपडेट करावे लागेल. शिलाजी घाबरल्या आणि म्हणाल्या, बाळा, हे सत्यापित म्हणजे व्हेरीफाय कुठं करावे लागेल? तेव्हा रोहनने अधिकाऱ्याला विचारले, सर, व्हेरिफिकेशन कुठे होणार? महापालिका कार्यालयात जाऊन मृत्यू प्रमाणपत्रावर पडताळणीचा शिक्का लावावा लागेल, असे अधिकाऱ्याने सांगितले. रोहनने वेळ न घालवता शिलाजींना पुन्हा ऑटोत बसवले आणि महानगरपालिकेचे कार्यालय गाठले. तिथेही खूप लांब रांग होती, पण रोहनने धीर सोडला नाही. त्याचा नंबर आल्यावर अधिकाऱ्याने कागदपत्रे तपासून पडताळणीचा शिक्का मारला. यानंतर ते आधार सेवा केंद्रात गेले, जिथे शिलाजी यांचे आधार कार्ड अपडेट करण्यात आले. सर्व औपचारिकता पूर्ण केल्यानंतर त्यांनी पेन्शन कार्यालयात परत येऊन कागदपत्रे जमा केली. फाईल बघत अधिकारी म्हणाले, आता पुढच्या महिन्यापासून तुमचे पेन्शन यायला सुरुवात होईल आणि प्रलंबित रक्कमही खात्यात जमा होईल. हे ऐकून शिलाजींच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिने हात जोडून देवाचे आभार मानले आणि रोहनकडे पाहत म्हणाली, बाळा, तू माझ्यासाठी देवाने पाठवलेला देवदूत आहेस. पेन्शन ऑफिसमधून बाहेर येत असताना अचानक शिलाजींना समोर उभ्या असलेल्या कार दिसल्या.
गाडीत बसलेली व्यक्ती दुसरी कोणी नसून त्यांचा मुलगा जीव होता. तो त्याची पत्नी गीतसोबत काही कामानिमित्त आले होते. गीतचा चेहरा चिडलेला दिसत होता आणि ती जीवशीही वाद घालत होती. शिलाजींनी पाहिले की जीवच्या चेहऱ्यावर तणाव दिसत होता, जणू तो कोणत्यातरी मोठ्या संकटात आहे. रोहनने हे सर्व पाहिले होतं. त्याने आईला हळूच विचारलं, "आई, तुम्ही ओळखता का त्यांना?" शिलाजींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, "हो, हा माझा मुलगा आहे, ज्याला मी बोलावून थकले, पण त्याने कधीच आईकडे वळून पाहिलं नाही." रोहनला आश्चर्य वाटले, पण तो काही बोलायच्या आधीच गीतूचा आवाज ऐकू आला, "जीव, लवकर चल. इथे उभं राहून वेळ वाया घालवू नकोस." जीवने आईकडे एक कटाक्ष टाकला. त्याच्या डोळ्यात आश्चर्य होते, कदाचित लाजही होती. पण तो काहीच बोलला नाही. तो गाडीत बसला आणि गीतूच्या सांगण्यावरून त्याने गाडी पुढे सरकवली. शिलाजी तिथे उभ्या होत्या. त्याचा मुलगा समोर होता, पण आता तो त्याच्यासाठी अनोळखी झाला होता. काही दिवसातच शिलाजींची पेन्शन त्यांच्या खात्यात आली. बँकेतून पैसे काढून हातात धरले तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. वर्षानंतर त्याला आपले हरवलेले जीवन परत आल्यासारखे वाटले. त्यांनी सर्वप्रथम रोहनसाठी जेवण बनवले आणि त्याच्या येण्याची वाट बघू लागल्या. काही वेळाने रोहन ऑफिसमधून आला आणि आल्यानंतर शिलाजींनी त्याला प्रेमाने हाक मारली, "बाळा, आज तुझ्या आईने तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने गाजराचा हलवा बनवला आहे." रोहन हसून म्हणाला, "आई, मी खूप नशीबवान आहे की आत्ता मला ऑफिसमधून परत येताच घरी आईचं प्रेम मिळते." संध्याकाळी दोघांनी मंदिरात जाऊन देवाचे आभार मानले. आता ना शिलाजी एकट्या होत्या ना रोहन. आता त्यांच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश परत आला होता. एक अनोळखी नातं, जे रक्ताचं नसून त्याहूनही खोल होतं, त्या आई आणि मुलाचं. तर मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swami's creation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.